मालोजीराजे देशमुख यांचा उपनगराध्यक्षपदाचा राजीनामा. 2.5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झाल्याने नातेपुते नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष मालोजीराजे देशमुख यांनी नगरपंचायत उपनगराध्यक्षपदाचा राजीनामा दिला व 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये केलेल्या कामाची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित केली. याप्रसंगी बोलत असताना मालोजीराजे म्हणाले, नगरपंचायतचे काम पाहत असताना अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती मामासाहेब पांढरे, पंचायत समितीचे माजी सदस्य माऊली पाटील यांचे वेळोवेळी मार्गदर्शन मिळाले. उपनगराध्यक्षाच्या कार्यकाळात नगरपंचायत विकास कामासाठी 31 कोटी 71 लाख एवढा निधी मंजूर करून सर्व नगरसेवक यांच्या साथीने नातेपुते शहरातील विकास कामे मार्गी लावली. रमाई आवास योजना सन 2022-23मध्ये 43 लाभार्थी यांना घरकुलाचा लाभ मिळवून दिला. तसेच सन 2023-24मध्ये 22 लाभार्थी यांना मंजुरी मिळाली. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 127 लाभार्थी यांच्या प्रस्तावास मंजुरी मिळाली असल्याचे देशमुख यांनी सांगितले. उपनगराध्यक्ष कार्यकाळात माजी नगराध्यक्ष उत्कर्षा राणी पलंगे, नगराध्यक्षा अनिता लांडगे, सर्व नगरसेवक, मुख्याधिकारी तसेच नगरपंचायतीचे सर्व कर्मचारी यांनी सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. तसेच शहरातील नागरिकांनी वेळोवेळी सहकार्य केले त्याबद्दल सर्वांचे जाहीर आभार मानून देशमुख यांनी कृतज्ञता व्यक्त केली. Bureau report, Janadesh.